नमस्कार मंडळी, तर हे सगळं बघून तुम्हाला कशाची आठवण होतीये का? काही जणींना होती असेल, काही जणींना माहिती नसेल नक्की हे काय आहे, की इथं आता हत्तीची पूजा का केली जाते. तर म्हणजे आता <laughs> नवीन नवीन पिढीला नसेल माहिती, पण जुनी जुनी माणसं जर ही व्हिडिओ बघत असतील त्यांना नक्की समजेल की हा नक्की कोणता सण आहे. ज्याला माहिती नाही त्याच्यासाठी सांगते, तर हा एक हादगा म्हणून सण आहे जो आमच्या लहानपणी आम्ही खेळायचो. म्हणजे स्कूलमध्ये किंवा शाळेमध्ये सुद्धा, मराठी शाळामध्ये, म्हणजे आम्ही मराठी शाळेमध्ये शिकलो, तर मराठी शाळेमध्ये हा सण इतका म्हणजे आवडीनं खेळला जायचा. नवरात्रीनंतर स्टार्ट होतो हा सण खेळायला. तर हादग्यामध्ये हत्तीची पूजा केली जाते. नंतर सगळेजण डब्यातून वेगवेगळे पदार्थ आणतात आणि ते एकमेकांसोबत एकमेकांना ओळखायचे असतात. नंतर ते सगळे पदार्थ एकत्र करायचो, सगळ्यांना वाटले जायचे. म्हणजे खूप भारी असायचं. बायका बायका तर खूप सुंदर खेळायचे हादगा, पण आत्ता ही कुठेतरी विसरून चाललेलं आहे. तर आम्ही बाहेरच्या राज्यात म्हणजेच केरळमध्ये आम्ही सगळ्याजणी जिथं इथं मराठी फॅमिली आहेत तिथल्या आमच्या फ्रेंड्स मिळून आम्ही हा सण साजरा करत होतो. खरंच पुन्हा लहान झाल्यासारखं वाटलं. इतका सुंदर अनुभव होता. सगळ्याजणी नटून थटून प्रत्येकानं काहीतरी वेगळी डिश बनवून आणून एकत्र झिम्मा फुगडी खेळलो. खूप छान वाटलं. पुन्हा पुन्हा त्या आठवणी जाग्या झाल्या. खूप सुंदर क्षण होता तो, अविस्मरणीय.